जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आनंदाची गोष्ट अशी की 10,000 सबस्क्राईब पूर्ण झाले आणि 10,000ची पूर्ण फॅमिली पाहून खूप छानही वाटलं. थोडा उशीर लागला 10,000 व्हायला, पण छान वाटलं. जसे 10,000 सबस्क्राईब आता 2 दिवस झाले, पण आज व्हिडिओ करत आहे. तर या 10,000 सबस्क्राईबमध्ये जे काय माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये जी कोणी सर्व नवीन नवीन लोक आलेले आहेत त्यांचं मी सहर्ष स्वागत करते. त्याचबरोबर आज आपण छोटीशी माहिती देत आहोत. माहिती म्हणजे जास्त मोठी नाही आहे, पण थोडीशी माझ्याविषयी त्याचबरोबर माझ्या गुरूंविषयी माहिती देत आहोत. तर झालं असं की बरेचसे लोकांचं असं मत आहे, जे काही गादीधारक आहेत, जे काही देवऋषी लोक आहेत, हे नेमकं काय कार्य करतात, ह्यांच्याकडून नेमकं वशीकरण केलं जातं का, की ते कुठल्या समोरच्याला मारतात का, की कोणावरती मारण प्रयोग करतात का? असे फोन मलाही बऱ्याचदा आले. बऱ्याचदा बरेच लोक बोलले की ताई आमची दुश्मन आहेत, यांना मारायचं आहे, असं तुम्ही करू शकता का, आम्ही एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो. हे आता 2 दिवस झाले असे मला बरेचसे फोन येत होते. आणि त्याचबरोबर माझ्या गुरूंचाही एक व्हिडिओ आला होता. माझे गुरु मुकुंद आंधळे सर यांचाही मला एक व्हिडिओ दिसला. तर ह्या व्हिडिओवरती म्हटलं आपण एक व्हिडिओ तयार करावा, ह्याच्यामुळे जे कोण नवीन लोक बघणारे आहेत किंवा जे काही लोक चुकीचा अर्थ धरत आहेत ह्यांच्यापर्यंत हा संदेश पोचावा. पहिली गोष्ट, जे कोण गादीधारक आहेत, जे जगदंबेचे सेवक आहेत, जे जगदंबेची सेवा करतात, त्याचबरोबर इतर लोकांचेही प्रश्न सोडवतात, हे कुठल्याही पद्धतीचे कोणाचेही मारण प्रयोग करू शकत नाहीत. मुळामध्ये जे काही कार्य आहे, जे वशीकरण झालं, त्याचबरोबर मारण झालं, हे असे काही गोष्टी आहेत, हे मुळात आता या कलियुगामध्ये राहिलेलेच नाहीयेत. हे पहिलं सर्वांनी लक्षात ठेवावं. त्याचबरोबर मला ज्यांनी ज्यांनी फोन केले आहेत की बाबा अशी कृत्य तुम्ही करू शकता का, का कोणाला तुम्ही मारू शकता का, का कोणावरती कुठल्या गोष्टी सोडू शकता का, तर हे चुकीचं आहे आणि अशावरती कोणीही विश्वास न ठेवता असले कर्मही करू नये याची मी सर्वांना विनंती करते. त्याचबरोबर माझे गुरु मुकुंद आंधळे सर यांचा मी व्हिडिओ पाहिला काल, की त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं, अफवा त्यांच्यावरती पसरवून त्यांना कुठेतरी कचाट्यात धरण्याचा प्रयत्न करत आहेत. तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि सर नेमके काय आहे, तर ते काय देतात, आज मी त्यांच्याकडून शिकले, आज मी त्यांच्याकडून कुठेतरी मी मोठी होत आहे, तर ह्याचा मला अभिमान आहे. मी तृतीयपंथी असून देखील मी आज त्यांना एवढं मानते. आज मला त्यांचा माझ्यावरती एवढा हात, माझ्या मस्तकावरती हात आहे, ह्याचा मला खूप आनंदही आहे. आज जरी आमच्या दोघांचं नातं आहे, मायलेकीचं नातं आहे, हे मायलेकीचं नातं असंच आमचं कडेला जावं हे मी जगदंबाकडे प्रार्थना करते. मुळामध्ये कालच्या व्हिडिओ मी त्यांचा पाहिला. कालच्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की काही धर्मवादी लोक त्यांच्यावरती काही कट रचत आहेत, त्यांना कुठे ना कुठेतरी जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर हे कुठेतरी पाहून आज मी त्यांची शिष्य आणि मुलगी म्हणून मला कुठेतरी वाईटही वाटलं. आणि तसं पाहायला गेलं तर जर आपल्या वडिलांवरती जर कुठला चुकीचा आरोप होत असेल तर ह्याला मुलीने पुढे यावं, शिष्याने पुढे यावं, म्हणून मी आज त्यांच्या ह्या गोष्टीसाठी पुढे येऊन सर्वांपाशी सांगते आहे. जर सरांना जर कोणी अशा कोणत्याही चुकीच्या गोष्टींवरती जर त्रास देत असेल किंवा त्यांना जर अशा कोणत्याही चुकीच्या गोष्टीवरती जर त्यांना त्रास देऊन त्यांना जर कुठल्याही गोष्टीचे खोटे आरोप जर त्यांच्यावरती करत असतील तर मी स्वतः तन्वीताई पुणेकर, मी पुण्यामध्ये राहते, मी तिथे उभे राहू शकते. त्याचबरोबर त्यांच्या जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्हा, त्या जालना जिल्हा, देऊळगाव राजा ह्या ठिकाणी जर त्यांना जर बऱ्याचशा वेळेस त्यांच्या मंदिरावरतीही काही लोकांनी दगाफटका केलेला आहे, तर अशा गोष्टी जर त्यांच्यासोबत जर होत असतील तर मी स्वतः तृतीयपंथी म्हणून तिथे पुढे येऊ शकते आणि जे कोणी आहेत ह्यांना चांगला धडा शिकू शकते. जर एखादी स्त्री जशी आदिशक्ती मानल्या जाते, तिला दुर्गा अवतार आहे, तशी मी तृतीयपंथी आहे, तर माझाही अवतार परत या लोकांनी पाहून घ्यावा, तर इथे मी कुठेतरी पुढे येऊ शकते. अशासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर जे कोणी लोक आहेत जे काही धर्माविषयी त्यांना त्रास देत आहेत, मुळात धर्म हे आपण काढलेले आहेत, धर्म जात पात हे आपण मानतो, मनुष्य हा एकच धर्म आहे आणि जगदंबेनी भगवंताने साक्षात जन्म हा मनुष्याचा दिलेला आहे. जगदंबेनी तुम्हाला जन्म देताना कुठलाही तुम्ही ह्या धर्माचे आहात असे जन्माला या, तुम्ही ह्या देवाला माना, तुम्ही त्या देवाला माना, अशा ह्यानी धर्म काय केलेला नाहीये किंवा अशा ह्यानी मनुष्य बनवलेला नाहीये. शेवटी किती जरी झालं तरी जगदंबा एकच आहे, त्याचबरोबर आपले पूर्ण पुरुषोत्तम भगवंत एकच आहेत आणि इतर देवी देवताही एकच आहेत. त्याचबरोबर जे जे लोक ज्या ज्या धर्माला मानत असतील ते सर्वस्व एकच आहेत. म्हणून धर्माविषयी त्यांना कोणीही त्रास देऊ नये. त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणतेही खोटे आळ करू नये. बरं, अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ मी केलेला आहे. त्याचबरोबर आपण जे काही कार्य करतो हे सात्विकदृष्ट्या करत असतो, सात्विक भावनेने करत असतो. जगदंबेचे जे काही नियम आहेत या नियमानुसार आपण लोकांना त्यांच्या प्रार्थना करत असतो, त्यांना आपण बांधणी कार्य करत असतो. या ज्या काही गोष्टी आहेत आपण सात्विक भावनेने करून धर्माला धरून करत असतो आणि धर्मशास्त्राला धरून करत असतो. त्याचबरोबर माझे गुरु चक्रजागृती करणे हे देखील धर्माला धरून आणि धर्मशास्त्राला धरून करत आहेत. म्हणून कोणीही असे चुकीचे आळ त्यांच्यावरती देऊ नये आणि चुकीचे आळ घालून त्यांना त्रास देऊ नये, ही माझी त्यांना प्रत्यक्ष नम्र विनंती आहे, ही हात जोडून विनंती आहे. ते क्षत्रिय धर्म आमचा आहे तर आम्ही क्षत्रियासारखंच राहतो. जर क्षत्रियाला जर त्रास झाला तर तो हात उचलायलाही कमी करत नाही. शेवटी भगवद्गीतेमध्ये भगवंतानी स्वतः सांगितलेले आहे. जर तुमच्यावरती जर कोणता त्रास देत असेल, शत्रू तुम्हाला जर वारंवार त्रास देत असेल तर त्याच्यावरती आक्रमण करणे हे कोणताही गुन्हा नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. आम्ही धर्मशास्त्राला पाळतो आणि धर्मशास्त्राला धरून पुढे चालत आहोत, तर सर्वांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि अशाच प्रकारे आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा छोटासा व्हिडिओ आपला या कारणासाठी माझ्या गुरुला होणाऱ्या त्रासासाठी होता. आपण पुढचा नवीन व्हिडिओ लवकरात लवकर बनवत आहोत. आपण काळकाई देवीचं जे काही स्वरूप आहे, जे काळकाई देवीचं मंदिर आहे, जे कडप्प्यामध्ये आहे, त्या मंदिराविषयी आपण लवकरात लवकर माहिती घेणार आहोत. जे आम्ही तिथे लवकरात लवकर पोहोचणार आहोत, त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवरती लवकरच पाठवणार आहोत. जय जगदंब, नमो आदेश.
आणि तुझ्या पायाशी आलेले आहेत. आणि माती आज तुझ्या दरबारात येऊन त्यांनी आपल्याला साडीची मान देऊन आपल्याला ओटी भरली, त्याही मान्यता करून घे. आणि ह्या सेवेकरतेमध्ये काही जरी त्यांची चूकभूल असेल त्याची माफ कर आणि काही त्यांच्या अंगामध्ये जी काही वारे असतील ती अगदी फुल पाऊस राहिल्या पाहिजे. आणि कुठल्या गोष्टीचा अडचण निर्माण होता कामा नये, होता कामा नये, रक्षण कर. आणि त्यांना आपल्या सगळ्यांना उद्योग धंद्यात, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्यांना आपल्या यशाची भरभराट वाढू दे आणि त्यांच्या घरामध्ये सुखशांती लाभू दे. कुटुंब सर्व सुखी संपन्न सुखाचं देव दाखव, रक्षण कर आणि यथासौजन्य सेवा चाकरी करतात ते बोल मान दे. हर हर महादेव. महादेव.